शेतकरी बंधूंनो, मी अक्षय पगारे, बीव्हीजी प्रतिनिधी. आज आपण सोनेरी गावात आलेलो आहे. आपल्यासोबत प्रगतील शेतकरी. नमस्कार दादा, तुमचं नाव?
बालू नारायण दाभाडे.
Mobile number?
74473989.
बरं दादा, तुम्ही प्लॉट आहे तुमचा 1 एकरचा प्लॉट आहे. यासाठी तुम्ही काय काय वापरलंय? त्याच्यात सड आहे का आणि फुटवा कसा आहे आणि क्वालिटी कशी?
आम्ही पहिले हे लावणी झाल्यानंतर एक 8 एक दिवसांनी कार्बन प्लस आणि रूट केअर वापरलेलं आहे. त्याच्यानंतर आता वापरलं नाही. आणि म्हणजे असं काही प्लॉटमध्ये कुठंच काही हे नाही.
म्हणजे सड वगैरे कुठंच नाही?
हा, सक्षम प्लॉट आहे, अजून काही एवढं हे नाही.
आणि प्लॉटची एवढा तर तुमच्याकडे पाऊस पडलाय, त्या प्लॉटमध्ये तुम्हाला असं वाटतंय की कुठेतरी सड लागली किंवा काही झालं, काही झालं?
नाही, काहीच बघून घ्या तुम्ही, आता काहीच नाही. आणि पावसाने वाहिल्यानंतर मुळे उघडे आहेत त्याचे.
हा, आणि हे जो फुटवा निघलाय यासाठी काही तुम्ही असं काही वेगळं काही?
वेगळं काहीच नाही वापरलं.
फक्त तुम्ही ही जोडी वापरली कार्बन रूट केअरची.
हा, ही जोडी वापरली.
म्हणजे तुम्हाला याचे रिझल्ट चांगले आले का?
रिझल्ट चांगले नाही याचे.
आणि मुळ्या?
मुळ्या भरपूर आहे, ते बघून घ्या तुम्ही.
म्हणजे मुळ्याची संख्या वाढ झाली ही चांगली का?
भरपूर मुळे आहे, जबरदस्त आहे.
आणि बरं, ते बाकीचे आपले उत्पादक शेतकरी आता काही ठिकाणी सड लागले आणि मिटोटी उराले, तर त्याला काय सांगणार तुम्ही की वापरा का कसं?
हा, हा. नाही, वापरा.
100%?
100% वापरायला पाहिजे.
आणि जैविक आहे विशेष म्हणजे.
हा. कुठली अडचण नाही.
बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा.